रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
लहानपणापासूनच गार्डनचा बाळकडू पाजला गेलेला आहे.
तो पाजला गेलेला आहे. सगळ्यात पहिलं रामा ॲग्रोटेक वापरायला सुरुवात केली मी ती महापालिकेच्या उद्यानांमध्ये, किंवा निमकरंजचा जो त्या लॉनवरची हिरवळ, त्या लॉनची वाढ, स्मूथनेसपणा आणायचं काम निमकरंजने केलेलं आहे.
हा, निमकरंज करते. गार्डन म्हणले की मेन जो मेजर पार्ट असतो तो लॉनचा असतो, की लॉन लुसलुशीत दिसली पाहिजे, कवळी दिसली पाहिजे, रोगमुक्त दिसली पाहिजे.
लॉनचं असतं पाहिजे. गवताचं जे पान आहे, केमिकलचा अतिरिक्त वापर केल्यामुळे काय होतं, ते गवताचं पान जे आहे ते हार्ड होऊन जाते सर.
हा हा हा
निमकरंज एक असा प्रोडक्ट आहे की त्याने त्या पानाची हिरवळ तर राहतेच नाही.
हा
पुण्यात दुसरं कुठलंही औषध चॅलेंज करून दाखवू द्या, कुठलंही औषध की त्यांनी ह्याच्यासारखा रिझल्ट देऊन दाखवू द्या, ह्याच्यासारखा रिझल्ट दुसऱ्या कुठल्याही औषधाचा नाही.
येस. नमस्कार, बळीराजाला मानाचा मुजरा. रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जैविक उत्पादनाने आजपर्यंत ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांना, ज्याला आपण बळीराजा म्हणतो, जगाचा पोशिंदा म्हणतो, या जगाच्या पोशिंद्याला रामा ॲग्रोटेक कंपनीच्या उत्पादनाने सुखी समाधानी केलेलं आहे. आत्ता सध्या आपण बसलेलो आहोत कॉर्पोरेट एरिया म्हणजे सिटी एरियामध्ये बसलेलो आहोत, तेही पुण्यासारख्या शहरामध्ये, ज्याला विद्येचं माहेरघर म्हणतात. तर या विद्येच्या माहेरघरामध्ये, या कॉर्पोरेट एरियामध्ये, पुणे सिटीमध्ये रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी श्रीयुत रोहित मोरे सर या कॉर्पोरेट एरियामध्ये काम करतात. तर रोहित मोरे सरांकडे जाणून घेऊ की या कॉर्पोरेट एरियामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी रामा ॲग्रोटेक कंपनीच्या उत्पादनाने कशा कशा प्रकारचे रिझल्ट्स आलेले आहेत. मोरे साहेब नमस्कार. तर मोरे साहेब, बघणारा आपला शेतकरी वर्ग आहे, हा शेतकरी वर्ग का म्हणतो तर का रामा ॲग्रोटेकचं मेन कार्य आहे शेतीमध्ये, ग्रामीण भागामध्ये. पण तुमच्या माध्यमातून आपण मागील दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस चालू झालेलं आहे. या मागील दोन वर्षापासून कॉर्पोरेट एरिया म्हणजे हा तुमचा पुणे शहर, पुणे सिटी एरिया, या कॉर्पोरेट एरियामध्ये तुमच्या माध्यमातून माध्यमातून आपण रामा ॲग्रोटेक कंपनीची उत्पादनं कोणत्या कोणत्या ठिकाणी पोहोचवलेले आहेत, त्याचे काय फीडबॅक आलेले आहेत, आम्हाला समजून सांगा. पुन्हा एकदा नमस्कार.
नमस्कार सर. रामा ॲग्रोटेकची जी औषधं आहेत, निमकरंज झालं, रामा मॅजिक झालं, रूट मॅजिक झालं, मायक्रोन्युट्रियंट झालं, सायझर झालं, अजून अशी बरीचशी तुमची प्रोडक्ट जे आहेत त्याच्यापैकी बऱ्याचशा प्रोडक्टचा मला माझ्या ह्या हॉर्टिकल्चर वातावरणात किंवा हॉर्टिकल्चर एरियामध्ये म्हणजे गार्डन ह्या क्षेत्रात बऱ्याचशा एरियांचा मला उपयोग होतोय.
उपयोग हा म्हणजे आता काय झालं, मी ह्याच्यापूर्वी बरीचशी औषधं वापरून बघितली होती, पण त्या औषधांचा ठीक आहे, एक ठराविक औषध ठराविक रोगावरती उपयोग व्हायचा. आणि माझं जे काम आहे, गार्डन वर्ल्ड माझ्या फर्मचं नाव आहे, मी गार्डन वर्ल्डचा प्रोप्रायटर आहे. आणि गार्डन वर्ल्ड जी ही फर्म आहे ही प्रायव्हेट सेक्टर, गव्हर्नमेंट सेक्टर आणि पब्लिक सेक्टर ह्या तीन गोष्टींमध्ये कामं करते.
कशा पद्धतीने काम करते?
आता काम करण्याचं स्वरूप जे आमचं आहे, गार्डन डिझायनिंग करणे, गार्डन डेव्हलप करणे आणि गार्डन मेंटेनन्स करणे
डिझाईन करणे, डेव्हलप करणे आणि मेंटेन करणे, तिन्ही तुम्ही कामं करता.
आणि मेंटेन करणे. हा, डिझाईन, इन्स्टॉल आणि मेंटेनन्स ह्या तीन टप्प्यात आमची कंपनी काम करते.
येस येस. कुठल्या सेक्टरमध्ये? एक private sector,
Private sector, corporate sector, government sector आणि पब्लिक सेक्टरमध्ये.
पब्लिक सेक्टरमध्ये काम. आता मला मोरे साहेब सांगा की याचा अर्थ तुमच्या सांगण्यात आम्हाला असं झालं की तुमचं गार्डन वर्ल्ड एक फर्म आहे, ते किती वर्षापासून पुणे सिटीमध्ये कॉर्पोरेट एरियामध्ये काम करताय?
अशा ह्या सध्या माझं गार्डन वर्ल्ड जे हे फर्म आहे, ह्याच्या अगोदर माझे वडील बघायचे.
हा
साधारणपणे एक पंधरा ते वीस वर्ष झाले असतील याला.
हा हा
आणि आम्ही ऑन पेपर जे आलो ते दहा वर्षापासून पूर्वीपासून आलो, पण त्याच्या अगोदरपासून आम्ही बऱ्याच वर्ष झालं गार्डन क्षेत्रामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद पासून कार्यरत आहोत पुणे सिटीत.
ओके. हा, म्हणजे तुमचे वडील तुमचे वडील पुणे महानगरपालिकेमध्ये जे काय गार्डन आहेत यांचं डेव्हलपमेंट करण्याचं काम एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून करत आहे, त्याचाच वारसा तुम्ही पुढे जपलेला, बरोबर काय?
हो, हां, पुढं जपलेलं आहे.
म्हणजे जसं म्हणतात ना, बापसे बेटा बहुत अच्छा होता है, बरोबर काय? तसं तुम्ही हा वडिलांचा वारसा तुम्ही राखत राखत आतापर्यंत किती वर्षापासून या गार्डन वर्ल्ड सेक्टरमध्ये काम करताय?
आलं. मी दोन हजार एकोणीस पासून आलो इथे पुणे शहरामध्ये.
बर.
सगळं माझं शिक्षण आणि सगळी माझी वाढ जी आहे ती सगळी पूर्णपणे ह्या गार्डन विषयाशीच निगडीत झालेली आहे. म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत, म्हणजे ते रक्तात असावं लागतं ना म्हणतात, तसा विषय आहे
हा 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 म्हणजे तुम्हाला लहानपणापासूनच गार्डनचा बाळकडू पाजला गेलेला आहे आणि याच गार्डन वर्ल्डच्या म्हणजे ह्या रक्तामध्ये असल्यामुळं तुमची रामा ॲग्रो कंपनीची जी काय भेट आहे ती दोन हजार बावीस साली झालेली आहे.
तो पाजला गेलेला आहे.
दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि आता दोन हजार चोवीस या जवळजवळ अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आतापर्यंत तुम्ही कुठल्या कॉर्पोरेट एरियामध्ये, म्हणजे पुणे हा कॉर्पोरेट एरिया म्हटला जातो, पुणे सिटीमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी रामा ॲग्रो कंपनीची उत्पादनं ते पोहोचवलेले आहेत आणि त्याचा फीडबॅक काय आलेला आहे?
आता सगळ्यात पहिलं सांगतो की रामा ॲग्रोटेक आपण कुठे कुठे वापरलेला आहे.
हा हा
सगळ्यात पहिलं रामा ॲग्रोटेक वापरायला सुरुवात केली मी ती महापालिकेच्या उद्यानांमध्ये.
उद्यानांमध्ये. बर,
हा, कशावरती वापरायला सुरुवात केली हे पण सांगतो.
येस.
मला महापालिकेच्या उद्यानांमध्ये सगळ्यात जास्त चांगला रिझल्ट आला जो लॉनवरती.
हा,
आज महापालिकेची जी उद्यानं तुम्ही जर बघितली पुणे महानगरपालिकेची, त्यात सगळ्यात जास्तीत जास्त मेजर प्लांटेशन जे आहे किंवा मेजर एरिया जो आहे तो लॉन एरिया आहे ग्रासेसचा.
हा, ते लॉन. येस.
त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे ग्रासेस आहेत, कुठे सावलीतलं ग्रास आहे, कुठे उन्हातलं ग्रास आहे, काय, पण सगळ्यावरती इफेक्ट जर म्हणलं ना तर निमकरंजने खूप चांगला प्रादुर्भाव तिथं, किंवा निमकरंजचा जो त्या लॉनवरची हिरवळ, त्या लॉनची वाढ आणि जो एक लॉनसाठी पाहिजे असतो स्मूथनेसपणा जो पाहिजे असतो ना, जो फील झाला पाहिजे लॉन, आपण त्याच्यावरती बसलो, त्याच्यावरती चाललो, तो स्मूथनेसपणा आणायचं काम निमकरंजने केलेलं आहे.
हा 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 निमकरंज करते. हा, म्हणजे तुमच्या मला बोलण्यानं जाणवतंय की गार्डन म्हणले की मेन जो मेजर पार्ट असतो तो लॉनचा असतो.
लॉनचा असतो तो,
म्हणजे मेन वाटा म्हणला तर म्हणतो ना, सिंहाचा वाटा कोणाचा असतो?
लॉनचा
लॉनचा असतो. ती लॉन लुसलुशीत दिसली पाहिजे, कवळी दिसली पाहिजे, रोगमुक्त दिसली पाहिजे.
पाहिजे
यासाठी तुम्ही मार्केटमध्ये गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून तुम्ही आणि तुमचे वडील या सेक्टरमध्ये काम करता. पंधरा ते वीस वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही केमिकल्स प्रोडक्टचा वापर अतिरिक्त केलेला आहे.
केलेलं.
मग त्या केमिकलच्या प्रोडक्टच्या तोडीस तोडच आणि रामा ॲग्रो कंपनीचं organic नीम करंज याचा इफेक्टिव्हली काय आहे, तुम्हाला डिफरन्स काय द्या मला?
आता डिफरन्स एक सांगतो, हा लॉन जो मेन मेजर पार्ट आहे त्याच्यामध्ये जी गवताचं जे पान आहे, केमिकलचा अतिरिक्त वापर केल्यामुळं काय होतं, ते गवताचं पान जे आहे ते हार्ड होऊन जाते सगळं, कडक होतं, हार्ड होतं.
हा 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 कडक होतं. हा
हार्ड झाल्यामुळं काय होतं की जो आपण त्याच्यावर चालण्याचा फील असतो किंवा हाताने उरळण्याचा असं कुरवाळण्याचा जो फील असतो तो फील येत नाही त्याच्यावरती.
हा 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 बर बर
किंवा आपण बसलो तरी असं शांत लुसलुशीत गादीवरती, हिरव्या नॅचरल गादीवरती बसलो असा फील आला पाहिजे, तो फील येत नाही.
हा हा
केमिकलनी ते पान हार्ड बनवतं, सगळं पूर्ण कडक बनवतं, त्याच्यामुळे तो कडक पण.
येस येस
निमकरंज वापरायला सुरुवात केल्यापासून निमकरंज एक असा प्रोडक्ट आहे की त्याने त्या पानाची हिरवळ तर राहतेच.
हा हा
तो लॉनचा जो आता काय होतोय मेजरली बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही गेला तर महापालिका असो किंवा बाकीचे कोणी असो, प्रायव्हेट असो कोणी, त्यांचं म्हणणं असं एकच असतं की आमचं लॉन हिरवळ दिसत नाही, एक तर पिवळसर पॅचेस दिसतात किंवा पांढरे पॅचेस दिसतात मध्ये मध्ये, असं कंटिन्यू हिरवळ अशी काही दिसत नाही तिथे.
प्रायव्हेट असो, हा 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 नाही. हा
छाती ठोकपणे सांगतो साहेब, तिथं एकदा फक्त स्प्रे घेऊन बघा निमकरंजचा, दुसऱ्या स्प्रे तुम्ही स्वतःहून सांगणार मला की साहेब तो दुसरा एक स्प्रे एकदा मारून जाता का आमच्या इथे
हा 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 निमकरंजचा. ओके. हा मारून जाता का? हा, म्हणजे लॉनवरती लुसलुशीत असेल, कवळापणा असेल, स्मूथनेस असेल, रोगराई असेल, याला रामबाण उपाय नक्की.
लॉनवर. निमकरंज नक्की शंभर
म्हणजे जे आता भारतातले असतील, इव्हन वर्ल्डमध्ये असेल, जे लॉन करतात, लॉनला लुसलुशीतपणा जे तुमच्या माध्यमातून जे काय असेल गार्डन वर्ल्डच्या कन्सेप्टमध्ये असेल, ती कन्सेप्ट निमकरंज आणून देते का?
देतोय आणून, शंभर टक्के आणून देतो.
शंभर टक्के देते. बर.
साहेब, तुमचं पुणे सिटीमध्ये जे गार्डन वर्ल्ड जे ऑफिस आहे ते कोणत्या ठिकाणी आहे?
हे माझं जे ऑफिस आहे जिथून पुणे चालू होतं, पुण्याचा पिनकोड चारशे अकरा डबल झिरो वन, चारशे अकरा डबल झिरो एक एक, तिथून पुणे चालू होतं एक पिनकोड.
हा बर, हा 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 हा
माझं ऑफिसचा ॲड्रेस आहे गगन कॅपिटल बिल्डिंग, ऑफिस नंबर तीनशे चार, गार्डन वर्ल्ड,
हा हा हा
रुबी हॉलचं जे बॅक साईड एक्झिट गेट आहे, एक्झिट गेटच्या एक्झॅक्ट साईडला गगन कॅपिटल म्हणून बिल्डिंग आहे तिथे आहे.
त्या ठिकाणी तुमचं ऑफिस आहे. तर मोरे साहेब मला सांगा, आता जे जे हा व्हिडिओ बघत आहेत म्हणजे तुमचं पुणे सिटी बरोबर ना, ज्याला कॉर्पोरेट सिटी म्हणतो, विद्येचं माहेरघर म्हणतो, या ठिकाणी ज्या ज्या व्यक्तींना मग ते हाय लेवल असेल, हाय हाय लेवल असेल बरोबर ना, ज्या ज्या लोकांना गार्डन डेव्हलप करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत जे काय गार्डन डेव्हलप केलेलं आहे त्याच्यामध्ये रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाचा वाटा किती टक्के? दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के, शंभर टक्के?
साहेब असं म्हणाल मी की मला जी ओळख होतीये
हा
ती ह्या औषधांमुळं होती, आता म्हणायला काय हरकत नाही.
बर,
तर ज्यावेळेस मी करतोय तिथे त्यावेळेस माझी लोक काम तर करतात आहे खूप चांगल्या प्रकारे, पण जोपर्यंत झाड टवटवीत नाही किंवा मी माझ्या लँग्वेजमध्ये जर सांगायला गेलो तर समोरच्याला माझ्या कस्टमरला कळणार नाही.
हा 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 दिसत नाही. <laughs> हा बरोबर. हा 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 काळोखी, फुलं, फुटवा.
त्यांना फक्त एकच पाहिजे, हिरवं गार दिसलं पाहिजे सगळं आणि फुलं बिलं झाड भर भरून. बरे, जिथं माझं हे औषध आहे तो माणूस त्या गार्डनचा अनुभव फक्त दिवसातून दहा मिनिटं घेतोय.
हा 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 हा
पुण्यामध्ये गार्डन, प्रत्येकाच्या घरासमोर गार्डन असणं
हा
हे कंपल्सरी नाही पुण्यामध्ये.
बर,
आणि ज्याच्या गाडी गार्डन आहे तो माणूस फक्त घरी जास्तीत जास्त सकाळचे दहा पंधरा मिनिटं संध्याकाळचे दहा पंधरा मिनिटं त्या गार्डनसाठी देतोय.
हा हा पण त्याचा ट्रेस.
पण तो जो सगळा दिवसभराचा स्ट्रेस लेवल आहे पूर्ण, त्याला फक्त बसल्या बसल्या दहा मिनिटं सकाळी बसून गार्डनमध्ये बसून चहा पिण्यासाठी ते गार्डन हवंय.
हम्म हा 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 हवंय.
आणि ते चहा पिता पिता जर त्याच्या डोळ्याला ती हिरवळ, ती फुलझाडं, ती फुललेली सगळी फुलं दिसली, संपला विषय.
हा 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 संपलं.
माझा विषय तिथंच क्लोज होतोय.
बरं, आता मी कसं म्हणलं की आता पुणे म्हणलं की हायफाय लेवलची लोक आली आणि प्र प्रचंड पैशाच्या मागं पळणारे लोक आहेत आणि प्रचंड पैशाच्या मागं म्हणलं की ट्रेस हा नक्कीच येतो.
हो हो, येस,
हा ट्रेस घालवण्याचं एक माध्यम म्हणजे गार्डन, बरोबर ना?
गार्डन गार्डन हो हो,
गार्डन. आणि ते गार्डन जर टकाटक ठेवायचं असेल, नाद खुला ठेवायचा असेल, काळोखी फुटवा फुलकळी जर ठेवायचं असेल तर रामा ॲग्रोटेक शिवाय पर्याय आहे का?
नाही पर्याय नाही.
नक्की
पुण्यात दुसरं कुठलंही औषध चॅलेंज करून दाखवू द्या, कुठलंही औषध की त्यांनी ह्याच्यासारखा रिझल्ट देऊन दाखवू द्या, ह्याच्यासारखा रिझल्ट दुसऱ्या कुठल्याही औषधाचा नाही.
येस. मित्रांनो, रोहित मोरे रामा ॲग्रोटेक कंपनीचे पुणे सिटीतले प्रतिनिधी, ज्यांना पुणेमध्ये खूप चांगल्या प्रकारचं गार्डन डेव्हलप करायचं आहे, स्ट्रेस कमी करायचं आहे, काय करायचं आहे, स्ट्रेस कमी करायचा आहे, त्यांनी निश्चितच रोहित मोरे सरांशी संपर्क करू शकता. त्यांनी त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे आणि स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे. निश्चितच ज्यांना गार्डन डेव्हलप करायचं आहे, सगळं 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 करायचं आहे आणि स्ट्रेस कमी करायचं आहे. आता तुम्ही म्हणा स्ट्रेसचा आणि रोहित मोरेंचा आणि रामाडचा काय संबंध? संबंध आहे. तर मोरे साहेब, स्ट्रेस कमी करण्यासाठी काय लागती? काळोखी. काय लागतो?
काळोख लागते, फुलं
फुलं, फुटवा, दिसायला चांगलं लागतं. आणि निसर्ग सौंदर्याशिवाय स्ट्रेस कमी होऊ शकत नाही.
नाही,
त्यासाठी एकच पर्याय, गार्डन, गार्डन आणि गार्डन.
गार्डन,
आणि गार्डनला चांगला आणायचं तर एकच पर्याय, रामा ॲग्रोटेक, रामा ॲग्रोटेक आणि रामा.
रामा ॲग्रो.